अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आले आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या स्वामी संदेशला सुरुवात करते. स्वामी भक्तांनो, स्वामी महाराज आज तुमच्यासाठी एक खास संदेश द्यायला आले आहेत. आजचा संदेश जे तुमचे संपूर्ण आयुष्य बदलून टाकेल. ज्यांनी हा संदेश मनापासून ऐकला आणि त्यांनी अशक्य ही शक्य करतील स्वामी मनापासून लिहिले, त्यांची प्रत्येक इच्छा, प्रत्येक स्वप्न स्वामी महाराज स्वतः पूर्ण करतील. स्वामी भक्तांनो, तुमच्यासमोर दोन अंक आहेत आणि त्यापैकी तुम्हाला एकाला निवडायचं आहे आणि आजचा स्वामी संदेश काय आहे ते तुम्हाला जाणून घ्यायचं आहे. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर असेच भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर अवश्य करा आणि बेल आयकन बटन ऑन करा, जेणेकरून येणारे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळतील. स्वामी भक्तांनो, आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी 80 नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. अशा भक्तांना स्वामी महाराज सांगतात की बाळा, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. हा संदेश ऐकल्याने तुझे आयुष्य आता पूर्णपणे बदलून जाणार आहे. हा संदेश मनापासून ऐक आणि अशक्य ही शक्य करतील स्वामी टाईप कर. तुझी प्रत्येक इच्छा, स्वप्न नक्कीच पूर्ण होईल. बाळा, तुझे जीवन बदलणार आहे. प्रत्येक पायरीवर तुला आता यश मिळणार आहे. तुझी यश वाट बघत आहे. घरात सुखशांती, आनंद नांदणार आहे. आजारी माणसं आता बरी होणार आहेत. तुझ्या अडचणी धीरे धीरे आता दूर होणार आहेत. त्यांची सुरुवात आम्ही या क्षणापासून केली आहे आणि हरवलेले हास्य तुला परत मिळणार आहे. तुझ्या चेहऱ्यावर तेज येणार आहे. जी स्वप्न तू आतापर्यंत पाहत आली आहेस ते स्वप्न पूर्ण होण्याची वेळ आता आली आहे. तुझा आत्मविश्वास वेगाने वाढणार आहे. तू तुझ्या ध्येयापर्यंत आता पोहोचणार आहे. तुझे स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी तुला मदत करणार आहे. तुझा विश्वास असेल आमच्यावर तर बाळा, या व्हिडिओला एक लाईक अवश्य कर आणि ज्याला याची गरज आहे त्याला शेअर कर. तुला आनंदाची बातमी मिळेल. तुझे दुःख नाहीसे होणार आहे. माझ्या बाळा, रोज फक्त एवढंच स्वतःशी बोल की स्वामी, मी हार मानणार नाही, मी थांबणार नाही, मी यशस्वी होणारच. हा विश्वास तुझ्या मनामध्ये असेल तर तुझी प्रगती ही निश्चितच होईल. स्वामींवर मनापासून विश्वास ठेवला तर तुमची मेहनत कधीच वाया जाणार नाही. तुमची इच्छा आज जरी पूर्ण झाली नसेल तर उदास असाल, नाराज असाल तर चिंता अजिबात नसावी, कारण स्वामी आई आपल्या मुलांना कधीच नाराज करत नाही. आपले स्वप्न पूर्ण करण्यासाठी कष्ट करावे लागतात, खूप मेहनत करावी लागते, तेव्हा आपली इच्छा पूर्ण होते. स्वामी महाराज सदैव आपल्या पाठीशी आहेत. ते आपल्याला सदैव मार्गदर्शन करत असतात, आपल्याला मार्ग दाखवत असतात. फक्त आपला तेवढा विश्वास आणि नामस्मरण पाहिजे, मग अशक्य ही गोष्टी शक्य होतात. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी 90 नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. अशा भक्तांना स्वामी महाराज सांगतात की बाळा, आम्हाला माहीत आहे की तू खूप कठीण परिस्थितीतून गेला आहेस, पण बाळा आता तुझे सर्व दुःख संपणार आहेत. आम्ही सदैव तुझे रक्षण केले आहे, प्रत्येक दुःखात तुला मार्ग दाखवला आहे, प्रत्येक संकटात तुला मदत केली आहे, कारण तुझा आमच्यावर पूर्ण विश्वास आहे. बाळा, नामस्मरण केल्याने दुःख येणारच नाही असं होत नाही, कारण दुःख हे आपल्या कर्मामुळे आपल्यावर येत असते, पण नामस्मरण केल्याने त्या दुःखाची तीव्रता मात्र कमी होते. म्हणून सदैव नामस्मरण करत राहा. बाळा, आमच्यावर विश्वास ठेव, मी तुम्हाला तुमच्या स्वप्नांपेक्षाही जास्त काहीतरी देणार आहे. स्वामी महाराज म्हणतात, माझे नाव तुझ्या होटावर असताना तू घाबरतोस कशाला? कोणतेही कारण असू दे, तू घाबरू नकोस. स्वतःवर आणि आमच्यावर विश्वास ठेव, सगळं तुझं चांगलंच होणार आहे. आत्मविश्वासाची ढाल मजबूत असेल तर जगाने तुमच्या खच्चीकरणासाठी कितीही उलाढाल करू द्या, काहीही फरक पडत नाही. स्वामींजवळ हे एकच वाक्य बोला, स्वामी माऊली, जीवन दिलं आहे तू, सांभाळणारही तूच, आशा नाही विश्वास आहे, दुःख निवारणारही तूच. गुरुचरणाकडे वळण्यासाठी दैवगती ही लागतेच. नशिबाने मिळालेल्या सर्व गोष्टी टिकतातच असं नाही, त्या टिकवण्यासाठी आशीर्वादाची आवश्यकता असते. हे परमेश्वरी सूत्र सामान्यांना अवगत नसते. गुरु पाठीशी आल्यावर ते आपल्याला सावध करतात, कोठे चुकते हे आपल्याला सांगतात. आपण फक्त नावेत राहावे, नाव चालवण्याचा प्रयत्न करू नये. नावेत बसल्यावर किनारी पोहोचवण्याचे काम नावड्याचे असते. तसेच आपण श्री गुरुची कास धरून ठेवावी, ते पहिलतीरी नेतीलच. गुरुसेवा करणं हे सोपे नाही. ते परीक्षा घेतात, शिष्याला तयार करीत असतात. शिष्यात असलेले गुण ते जागृत करतात. ती शक्ती त्यांच्या ठाई असते. अशा गुरूंची भेट होणं हे शिष्यांचं भाग्यच असते. जन्मजन्माचं पुण्य म्हणून आपण स्वामींचे नामस्मरण करतो. आपण फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवावी, स्वामी महाराज आपली परीक्षा खूप घेतात, पण आपली साथ कधीच सोडत नाहीत. दुःख जरी आपल्यावर आलं तरीही मार्ग आपल्याला तेच दाखवतात. म्हणून सदैव श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत राहावं. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण करतील. आलेले संकट स्वामी आई नक्कीच दूर करील, तुम्हाला मार्ग दाखवतील, यश देतील, आनंदी जीवन देतील. फक्त आपला विश्वास स्वामींवर कायम ठेवावा. स्वामी आपल्याला सर्व संकटातून, दुःखातून, त्रासातून आपल्याला सुरक्षित ठेवतील. हा विश्वास मनात ठेवावा की स्वामी आई माझ्या पाठीशी सदैव उभे आहेत आणि माझे सदैव रक्षण करतात. स्वामीशिवाय या जगात मला कोणीच नाही.
हा विश्वास मनात असेल तर तुमचे प्रत्येक स्वप्न, इच्छा पूर्ण होईल. स्वामी सदैव आपल्याला एकच सांगतात की बाळा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आशा करते की हा संदेश तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. स्वामी तुमचे सर्व स्वप्न, इच्छा पूर्ण करतील. भेटूया नवीन मोटिवेशन व्हिडिओसोबत, स्वामी संदेशासोबत. संदेश पूर्ण ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.